नमस्कार मंडळी, मी शीतल आणि आमच्या चॅनलवर तुमचं मनापासून स्वागत आहे. मंडळी, हिंदू धर्मात काही झाडे आणि वनस्पती अत्यंत पूजनीय आहेत. अशी मान्यता आहे की या झाडांची आणि वनस्पतींची पूजा केल्यानं जीवनातील सर्व संकटे दूर होतात. वास्तुशास्त्रानुसार अशा वनस्पती घरात लावल्यानं मानवी जीवनात शुभ फळ मिळतं. आपण येथे अशा झाडाची आणि वनस्पतीची माहिती घेणार आहोत ज्यांना घरात स्थान दिल्यानं तुम्हाला सुख, समृद्धी आणि संपत्तीचं शुभ फळ मिळेल. तो म्हणजे अशोक वृक्ष. अशोक वृक्ष हे स्त्री अनुकूल वृक्ष आहे. अशोक हा संस्कृत शब्द आहे ज्याचा अर्थ दुःखमुक्त असा होतो. या झाडाला स्त्री अनुकूल मानलं जातं कारण ते उत्कृष्ट आरोग्य देऊन स्त्रियांच्या सर्व वेदना आणि दुःख कमी करू शकतं. हे झाड प्रेमाचा देवता कामदेवाशी संबंधित आहे आणि हिंदू संस्कृतीत सर्वात पवित्र वृक्षांपैकी एक मानलं जातं. अशोक वृक्षाची फुले कामदेवाच्या भातामधील फुलांपैकी एक आहेत आणि ते फुलांमधील मोहक संमोहन दर्शवतात. यक्षाचे रहिवासी म्हणून हे झाड यक्ष पौराणिक अस्तित्वाशी संबंधित आहे. ते हिंदू मंदिरांच्या प्रवेशद्वाराजवळ स्थित असू शकते. हिंदू शिल्पात हे झाड नियमित शोभेचे स्वरूप बनले आहे. हिंदू कॅलेंडरच्या पहिल्या महिन्यात म्हणजे चैत्र महिन्यात अशोक वृक्षाची पूजा करतात. रामायणात सीता माता लंकेतील अशोक वाटिकेत श्रीरामांची प्रतीक्षा करत होत्या. अशोक वृक्ष हे हिंदू धर्मात अत्यंत पूजनीय असे आहे. या झाडांची पाने बहुतेक वेळा धार्मिक विधीमध्ये वापरली जातात. तसेच याला अहिंसा वृक्ष देखील म्हणतात. तुम्हाला तुमची आर्थिक स्थिती सुधारायची असेल आणि संपत्ती टिकवायची असेल तर अशोकांच्या पानाचा हा वास्तू उपाय जाणून घ्या. संपत्ती वाढवण्यासाठी या पाच वास्तू टिप नक्की फॉलो करा. पहिली म्हणजे अशोकाची पाने घरात ठेवल्यानं लक्ष्मीची कृपा प्राप्त होते. शुक्रवारी अकरा अशोकाची पाने लाल कपड्यात बांधून आपल्या घराच्या तिजोरीत ठेवावी. असे केल्यानं घरात सुख समृद्धी नांदते. अशोक वृक्षाचे मूळ धनप्राप्तीसाठी अत्यंत उपयुक्त मानले जाते. शुभ मुहूर्तावर या झाडाची मुळे घरी आणा आणि त्याची मुळे स्वच्छ पाण्याने धुवून कोरडी करून घराच्या तिजोरीत ठेवा. असे केल्यानं घरात पैशाची कमतरता भासणार नाही.
तिसरा आहे, जर तुम्हाला व्यवसायात प्रगती हवी असेल तर अशोकाच्या पानांची माळ बनवून तुमच्या कार्यालयाच्या किंवा दुकानाच्या मुख्य प्रवेशद्वारावर टांगावी. असे केल्यानं तुमचा व्यवसाय दिवसेंदिवस वाढत जाईल. यासोबतच व्यवसायात भरघोस नफाही मिळेल. चौथा आहे, ज्या विद्यार्थ्यांना अभ्यासात रस नाही त्यांनी अशोकाच्या पानांनी माता सरस्वतीची पूजा करावी. वास्तूनुसार असे केल्यानं त्यांची बुद्धिमत्ता आणि ज्ञान वाढते आणि त्यांना त्यांच्या करिअरमध्ये चांगली नोकरी मिळण्यास मदत होते. पाचवा उपाय आहे, अशोकाच्या झाडाला रोज जल अर्पण केल्यानं देवी भगवतीचा आशीर्वाद कायम राहतो. शास्त्रानुसार जे लोक नियमित अशोकाच्या झाडाला जल अर्पण करतात त्यांना मानसिक आजार, घरगुती वाद, कर्ज इत्यादी समस्यांपासून सुटका मिळते. यासोबतच अशोकाच्या झाडाखाली तुपाचा दिवा लावल्यानं नकारात्मक ऊर्जा घरात प्रवेश करत नाही. अशोक वृक्षाचे ज्योतिषीय खूप सारे फायदे आहेत. भारतीय ज्योतिषानुसार हे झाड व्यक्तीचे दुःख दूर करते आणि त्याचबरोबर त्याला प्रतिष्ठा, कीर्ती आणि भाग्य मिळवून देते. आर्थिक अडचणींचा सामना करणाऱ्या व्यक्ती त्यांच्या घराच्या बागेत अशोकाचे झाड नक्की लावू शकता आणि त्याचे वारंवार संगोपन करू शकता. या पद्धतीचा वापर करून आर्थिक चिंता देखील दूर होऊ शकते. अशोक वृक्षांच्या पानाचा वापर सण आणि इतर शुभ प्रसंगी तोरण बनवण्यासाठी केला जातो. तोरण पवित्र मानले जाते, म्हणून ते ज्या ठिकाणी वापरले जाते त्या ठिकाणी ते शुभ फल देते. अशोका वृक्षाचे आध्यात्मिक देखील खूप महत्त्वाचे स्थान आहे. असे म्हटले जाते की अशोक वृक्षाखाली ध्यान केल्यानं किंवा या वृक्षाची पूजा केल्यानं खूप जलद परिणाम मिळतात आणि जीवनातील दुःख आणि नकारात्मकता दूर करण्यास मदत होते. ते समृद्धी आणि कल्याण आकर्षित करते, म्हणून त्याची दररोज पूजा केली पाहिजे. असेही मानले जाते की या वृक्षाचे मूळ पैसे आकर्षित करण्यास मदत करते. दर मंगळवारी भगवान हनुमानाला अशोक वृक्षाची साल अर्पण केल्यानं एखाद्या व्यक्तीच्या जन्मपत्रिकेतील मंगळ दोष देखील कमी होतो. जर तुम्ही अशोक वृक्षाखाली पूर्वेकडे बसून मंत्राचा जप केला तर तुम्हाला जीवनात नक्कीच यश मिळेल.
जर तुम्ही या झाडाखाली तुपाचा दिवा लावला तर तुम्हाला चांगले आरोग्य आणि भाग्य मिळेल अशी अपेक्षा आहे. अशोकाचे झाड हे सकारात्मक ऊर्जा आणि शांतीचे प्रतीक मानले जाते. वास्तुदोष निवारण्यासाठी वास्तुशास्त्रानुसार अशोकाचे झाड घराच्या मुख्य द्वाराजवळ लावल्यास वास्तुदोष दूर होतात आणि घरात सकारात्मक ऊर्जा टिकते. म्हणूनच तर एखाद्या नवीन व्यवसायाच्या ठिकाणी किंवा नवीन घर बांधताना, नवीन व्यवसाय उभारताना अशोकाचे झाड त्याच्या समोर नक्कीच लावतात. म्हणूनच अशोकाचे झाड लावल्यानं त्या घरात किंवा त्या वास्तूमध्ये सुख समृद्धी टिकून राहते अशी मान्यता आहे. अशोकाच्या झाडाला हिंदू देवी दुर्गेचे प्रतीक मानले जाते. तर मंडळी, अशा प्रकारे होती अशोक वृक्षाची माहिती. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.